नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Partnership Final Account पाहणार आहोत. फायनल अकाउंट हे एकूण तीन भागांमध्ये विभागलेले आहे. पहिला आहे Trading Account, दुसरा आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि तिसरा बॅलन्स शीट. फायनल अकाउंटमधील पहिला जो भाग आहे Trading Account, त्याचा फॉर्मॅट कशा प्रकारे असतं ते आपण पाहूया. ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला Direct Expenses रेकॉर्ड केले जातात आणि त्याच्या क्रेडिट साईडला डायरेक्ट इन्कम रेकॉर्ड केल्या जातात. ट्रेडिंग अकाउंटचा समावेश नॉमिनल अकाउंटमध्ये होतो. ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला पहिला आयटम येत टू Opening Stock, त्यानंतर to Purchases, less return outward, to carriage inward, to freight, to dock charges, to custom duty, to wages productive, manufacturing wages, to wages आणि salaries, to import duty, to coal, coke, gas, motor power, oil, water, grease, to royalty on purchase production, to primary packing charges, to factory lighting आणि heating, to factory rent आणि rates, to factory insurance, to works manager's salary, to gross profit carry down.
यानंतर ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला पहिला आयटम येत by sales, less sales return, by goods lost by fire, by goods lost by theft, by goods distributed as free sample, by goods lost in accident, by goods withdrawn by partners, by closing stock, by gross loss carry down. Trading account debit side आणि क्रेडिट साईड टोटल केल्यानंतर डेबिट साईडपेक्षा क्रेडिट साईड लहान येत असेल तर बाय ग्रॉस लॉस येतो आणि ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडपेक्षा डेबिट साईड लहान येत असेल तर to gross profit carry down येतं. जर ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला to gross profit carry down आले असेल तर ते पुढे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला ट्रान्सफर केले जाते आणि जर trading account credit side by gross loss carry down आले असेल तर ते पुढे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला ट्रान्सफर केले जाते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.